हॅलो बेटा. हा, तर काय आता ते का बरं असं मी सांगतोय ते शांत राहा सगळ्यांनी, धीर धरा. परंतु आता काय सगळे घाबरल्यासारखे करतात, उलटी चढे झालं सगळं कुटुंबाला वाऱ्यावर सोडलं. जाऊ दे, आता झालं ते झालं, ते काय. पण तुम्ही आता काय धीर धरा, आईला पण जरा धीर द्या काय? आणि आपला हा जो आहे आपला तिथे सुभाष राऊत म्हणून तो आहे तिकडे, तो तुमच्या संपर्कात राहील. काही अडचण असेल तर आम्ही इथे तुम्ही मदत करणार. आपल्या बहिणींना पण सांभाळा बरं का, सगळ्यांना शाळा बिळा काय ते शिकवा. तिथे पण काय अडचण असली तर ते मी बघतो. बाकीचे पण काय अडचण असतील तर ते सुभाषला सांगतो मी. पण आता तुम्ही जे आहे त्याच्यावर सगळं धीर धरा. तुम्ही जर रडत बसला तर त्या लहान मुली पण रडत बसणार, तुमची आई पण बिचारी ती पण काय.
रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको.
रडू नको बरं का.
रडू नको बाई, रडू नको.
म्हणून तर पाठवलेत ना माणसं आता मुंबईवर ताबडतोब पाठवले ना, ते Beedवरून पाठवले, आमच्या भावांना पाठवलं तिथे बापूंना बरं का. आता रडू नका तुम्ही, हा.
हा, तू बोल जरा, काय नाही आहेत बरोबर.
आणि मी लढतोय तोपर्यंत सगळ्यांनी शांत राहिले.
हा.
कशाला तुम्ही हे करताय? लोकांना सांगा सगळ्यांना मी लढतोय ना. मी जेव्हा संपल ना मग तुम्ही बघा काय ते. तोपर्यंत तुम्ही काही काळजी करू नका, मी बघतो काय करायचं ते. बरं का?
बोल ना तू बाई, काहीतरी बोल, हो म्हण त्यांना.
शांत राहा, शांत राहा बाबा, शांत राहा. आता काय करायचं ते तर काय आपल्या हातामध्ये नाही बाकी, बरं का?
हा, बोल.
मोकळं बोल ना, बोल बोल दीदी.
तू बोल.
मला माझ्या नोकरीचं खूप टेन्शन होतं पप्पाला. 8 दिवसापूर्वीच मला बोलत होते ते.
करू काहीतरी करू, काहीतरी करू, काहीतरी. सुभाष बरोबर मी सुभाष बरोबर कामावर ठेवतोय आणि त्याच्याबरोबर मी बघतो काय करायचं.
8 दिवसापूर्वीपासून ते सतत म्हणत होते, आता पूर्ण समाज ओबीसी मध्ये आलाय, आता तुझ्या नोकरीचं कसं होईल? त्यांचं स्वप्न होतं मी पोलीस व्हायचं.
अरे नाही नाही, काय नाही, अजिबात येऊ देणार नाही, तू काळजी करू नको. मी आतापर्यंत मुख्यमंत्र्यांना भेटून आलो, अजिबात येऊ देणार नाही त्यांना, अजिबात येऊ देणार नाही.
तुम्हाला बोलायचं?
पण माझ्या नोकरीचं कसं होईल?
अरे हो बाई, हो.
अजिबात येऊ देणार नाही.
तू काळजी करू नको.
तीन मी जे आहे ते कोर्टामध्ये टाकले, तीन सगळे मोठे मोठे होते काय? आणि उद्या ती केस मी उचलतो.
हो सर.
तुमचं सांगितलं असं काही होणार नाही याची मी काळजी घेतो. आता मी तिथूनच आलोय बरोबर का?
हा सर.
तुम्ही काळजी करू नका, हा, काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका.
हा सर, ते जे वेळ आमच्या कुटुंबावर आली ना ते इतर कुटुंबावर नाही यायला पाहिजे एवढंच.
नाही नाही, म्हणून तर सगळ्यांना सांगा की शांत राहा. तूच सांगणार ते आणि माझं नाव सांग की साहेबांनी सांगितलं की काय होणार नाही, तुम्ही काळजी करू नका, कोणाचं काही कमी होणार नाही.
हा सर.
कोणाची, हा मी असे पण काय होणार नाही.
हो सर.
हा?
हा.
हो हो, आता रडू नका.
नाही.
हा साहेब, ठीक आहे, ठीक आहे. मराठा आरक्षणाचा GR निघाला आहे, तसं ओबीसीच्या मनामध्ये भय मोठ्या प्रमाणात प्राप्त झालेले आहे. आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब ओबीसीचे कुठंही आरक्षण कमी होता कामा नये यासाठी अहोरात्र रात्रंदिवस ते झटतात. परंतु काही काही लोकांना, म्हणजे बऱ्याचशा सगळ्या लोकांना वाटतं की आरक्षण जे मराठ्यांचा GR काढला त्याच्यामुळं आपल्या ओबीसीच्या आरक्षणाचा धक्का लागला आहे आणि ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आले, अशामुळं बऱ्याच ठिकाणी आत्महत्याचं प्रमाण चालू झालेलं आहे आणि वाढत आहे. आजही या ठिकाणी गोरक्ष देवरकर म्हणून होते, ते नाथापूरमधले, त्यांना हा आरक्षणाचा जो GR निघाला मराठा आरक्षणाचा, त्याचा एवढा मोठा धक्का त्यांनी आणि धसका घेतला की त्यांना 5 मुले असताना सुद्धा आणि एक मुलगी आपली पोलीस डिपार्टमेंटला जाण्यासाठी शिक्षण घेत असताना आणि पुढचं भविष्य तिचं आता अधुरं राहिले. कदाचित या GRमुळं मराठ्यांच्या ओबीसींना त्याला आरक्षण मिळणार नाही आणि तिची पोलीस भरती थांबणार आहे हे लक्षात येताच त्यांनी स्वतःची जीवनयात्रा संपवलेली आहे. अत्यंत वाईट घटना झालेली आहे. आणि जशी ही घटना आदरणीय भुजबळ साहेबांना समजली, आमचे या ठिकाणचे विभागाचे अध्यक्ष सुभाष राऊत आहेत, त्यांनी साहेबांना सांगितल्यानंतर साहेबांनी त्यांना आदेश दिला का तुम्ही पहिल्यांदा तिथं जा आणि मी आमचे बंधू बापू भुजबळ असतील, स्वतः मी असेल, यांना पाठवतो. त्याप्रमाणे आम्ही सगळे कालच निघालो, रात्री उशिरा आलो Beedला. सुभाषला बरोबर आज घेतलं, सुभाष आमच्या बरोबर आहे, साहेबांचे PA Ravibhau Sonawane आहेत, मोहोळचे अध्यक्ष दिलीप भुजबळ आहेत, सोलापूरचे अध्यक्ष आबा खारे आहेत, दळे साहेब आहेत. ही सर्व मंडळी आज या ठिकाणी सांत्वनासाठी या ठिकाणी बसलो. आदरणीय भुजबळ साहेबांनी स्वयंबरोबर मीटिंग चालू असतानाही त्यातून एक 5 मिनटं 2 मिनटं वेळ काढला आणि त्यांची मुलगी, गोरक्षची मुलगी, तिच्याबरोबर संपूर्णपणे वार्ता केली, बोलणं केलं आणि त्यातून त्यांनी सांगितलं की तू बाई काही घाबरू नको, तू हिमतीने लढ, तुझं सगळी पुढची अडचण आम्ही निश्चितपणे दूर करू, तू काळजी करायचं कारण नाही आहे, आईवडिलांना आईला सांभाळ, बाकी तुझ्या भगिनी असतील तिला सांभाळ. अशा पद्धतीनं आमचे ओबीसीचे नेते, आमचे आशास्थान, श्रद्धास्थान आणि समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भुजबळ साहेबांनी आम्हा सर्वांना या ठिकाणी पाठवून त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना खंबीर पाठिंबा देण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि मला खात्री आहे आमचे आदरणीय भुजबळ साहेब या सर्वांना एक कुटुंबातला सदस्य गेला म्हणून आणि बाकीचे कुटुंबाची जबाबदारी पाहतील या पद्धतीनं ते काम करतील, याच्यामध्ये दुमत नाही. आज खूप मोठा काळाने घाला त्यांच्यावर घातलेला आहे, परंतु आता पुढच्या प्रसंगाला सामोरं जाताना आम्ही सर्वजण, सुभाषजी असतील, मी बापू भुजबळ असेल, आमचे साहेब असतील, रवी सोनवणे असतील किंवा आमचे बाकी अध्यक्ष असतील, हे सगळेजण त्या मुलीच्या पाठीमागं, त्या कुटुंबाच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहू.
परमेश्वर त्यांना पुढच्या कामामध्ये काम करण्याची हिंमत देवो, एवढीच मी करतो. आणि गोरक्ष जे गेलेत त्यांना मी परमेश्वराकडं सुख आणि शांती मागतो आणि माझं दोन शब्द संपवतो.
सुभाषजी, तुम्हाला एक प्रश्न होता की आपण आता ओबीसी बांधवाला काही आपण काही सूचना द्याल का?
कालची जी घटना घडलेली आहे, आपले गोरखभाऊ आपल्यातून गेले आणि त्यांना जसंच जे हैदराबाद गॅजेट लागू झालं आणि त्या गॅजेटच्या माध्यमातून आपलं ओबीसीचं आरक्षण गेलं. हे सातत्यानं 8 दिवस आपल्या मुलीशी ते बोलत होते, चर्चा करत होते, कारण की त्यांची मुलगी हुशार आहे आणि पोलीस भरतीसाठी ती प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग घेत आहे कॅम्पमध्ये. तर त्या संदर्भात ही घटना तर घडलेली आहे, परंतु आज आदरणीय भुजबळ साहेब पण सांगतायत, आत्ताच आमचे बापूसाहेब पण या ठिकाणी आले आहेत. आम्ही सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती करतो किंवा भुजबळ साहेब आहेत तोपर्यंत कुणीही आत्महत्याचा विचार करू नका, कारण की आदरणीय भुजबळ साहेब हे सातत्याने लढतायत, तुमच्या आमच्यासाठी लढतायत, कोर्टात जातायत. आज देखील मुख्यमंत्र्यांसोबत त्यांनी बैठक आयोजित केली होती, त्या बैठकीमधून काही ना काही मार्ग निघेल. आत्ताच आपल्या या दिदीशी आदरणीय भुजबळ साहेब बोललेत, त्यांनी सांगितलं, बेटा तू काही काळजी करू नको, मी माझ्या बंधूला म्हणजे बापूसाहेबांना पाठवलं आहे, त्यांचे PA रवी सोनवणे आलेले आहेत, मी आहे, आम्ही सगळे मिळून या कुटुंबाला धीर देण्याचं या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून काम करू. आणि निश्चितच मी आपल्या या माध्यमातून आदरणीय भुजबळ साहेब आणि मुख्यमंत्री यांना विनंती करतो की बाबा या कुटुंबाला कमीत कमी आर्थिक मदत आपण 25 लाख रुपये द्यावी आणि मुलींचं शिक्षण आणि नोकरीचा प्रश्न तात्काळ शासनाने सोडावा अशी आपल्याला या माध्यमातून विनंती करतो. आणि ही जर काही शैक्षणिक पुढचं हे असेल, शिक्षणाची पुढची जिम्मेदारी असेल किंवा हे असेल, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून आदरणीय भुजबळ साहेब आम्ही सगळे मिळून ती जिम्मेदारी आम्ही घेत आहोत या ठिकाणी.
धन्यवाद सर.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.